नमस्कार. उमरेड नगर परिषदेची जी आता दोन तारखेला सार्वत्रिक निवडणूक होऊ घातलेली आहे, त्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक सहा ब सर्वसाधारण या प्रवर्गातून कावरापेठ येथून एक युवा तडफदार उमेदवार अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. श्री सुजित हरिभाऊ कुरुटकर हे या ठिकाणी आमच्यासोबत आमच्या स्टुडिओला आपली मुलाखत, आपल्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं त्या प्रभागातील समस्या, त्या प्रभागातील ज्या गोष्टी आहेत, त्या प्रभागातील मतदारांचा जो कौल आहे तो जाणून घेण्याचा या ठिकाणी आपण छोटासा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
सुजितजी, आपण प्रभाग क्रमांक सहा ब मधून सर्वसाधारण प्रवर्गातून उभे आहात. आपला प्रॉपर्टीचा पण व्यवसाय आहे, तर चांगला व्यवसाय आहे आणि हा सर्व व्यवसाय सुरू असताना आपण एकदम राजकारणामध्ये नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केलेला आहे. काय विषय आहे राजकारणात येण्यामागचा?
विषय म्हणजे मी खूप वर्षाआधी बजरंग दल, विश्व हिंदू परिषदमध्ये अशा संघटनेत काम केलं. त्याच्यामुळे मला समाज भावना माझ्या मनात आली आणि मी समाजाच्या सेवेसाठी मी तत्पर राहिलो.
बरोबर.
त्यामुळे मला कसं वाटलं वाटलं का नाही, आपण समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे.
बरोबर.
म्हणून मी राजकारणाच्या विषयी म्हणजे मी आधीपासून जेव्हा मोडक साहेब या उमरेड मध्ये आमदार होते तेव्हापासून मी आधी काँग्रेसमध्ये होतो.
अच्छा. अच्छा.
तेव्हा पण मी इलेक्शन लढलो होतो मी, तेव्हा पण हरलो मी. त्याच्यानंतर मी दुसऱ्यांदा पण इलेक्शन लढलो, तेव्हा पण हरलो. पण माझ्यात म्हणजे कसं इलेक्शन हा मुद्दा नाही, मला समाजाची सेवा कसा करता येईल याच्याकडे माझं लक्ष त्याच्यामुळे मी राजकारणात.
लक्ष असल्यामुळे ओके. माझा दुसरा प्रश्न असा आहे आपल्याला की आपण आता सांगितलं की आपण मोडक साहेबांसोबत काम केलेलं आहे, काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे, काँग्रेसमध्ये सुद्धा आपण निवडणूक लढलेली आहे. मग त्यानंतर आपण भाजपामध्ये सुद्धा प्रवेश केला असं मला माहित आहे आणि भाजपामध्ये आपल्याकडे जबाबदारी पण होती, उमरेड महामंत्री म्हणून, शहर महामंत्री म्हणून आपण काम करत होता. मग आपण भाजपाकडे मागणी केली नाही का उमेदवारीची?
केली ना. मी मागील तेरा वर्षापासून मी भाजपमध्ये काम करतो.
अच्छा.
सर्वात आधी मला मी दोन हजार तेरा पासून मी पक्षामध्ये आहे, तर मला तीन वर्ष मला काहीच पद नव्हते, कार्यकर्ता म्हणूनच काम करतो. त्याच्यानंतर मला युवा मोर्चा महामंत्री म्हणून पद देण्यात आले.
अच्छा.
त्याच्यानंतर मला ओबीसी आघाडी अध्यक्ष म्हणून पद देण्यात आले. त्याच्यानंतर पुन्हा जेव्हा आमदार संपर्क प्रमुख म्हणून मला पद देण्यात आले. त्याच्यानंतर जेव्हा इलेक्शन आलं खासदारकीचं, आमदारकीचं, तर मला युवा नेतृत्व चालवासाठी मला युवा मोर्चा अध्यक्ष बनवलं आणि मला खासदारकी आमदारकीमध्ये घेऊन टाकलं. मला झेंडे उचलायला लावले, सतरंजा उचलायला लावला आणि मला राबवून घेतलं पक्षाने.
अच्छा.
आणि आता मला महामंत्री पद पद दिलं, महामंत्री पद उमरेड शहर पॅरेंट बॉडीमध्ये मला महामंत्री पद दिलं. त्याच्यानंतर आम्ही <clears throat> असं वाटलं की बा आपण एवढ्या वर्षापासून समाजाची पण सेवा करत आहे, पक्षाचे काम करत आहे, तत्पर मी कार्य करत राहिलो. याच्यासाठी कार्य करत राहिलो कारण मी तीनदा दोनदा जेव्हा मी इलेक्शन लढलो तर मी दोन्ही वेळा हरलो. पहिल्यांदा पाचव्या नंबरवर राहिलो, दुसऱ्यांदा मी तिसऱ्या नंबरवर राहिलो. पहिला होता बीजेपी, मग काँग्रेस, मग मी. तर मला असं वाटलं का बा आपण आता जवळपास आलो जाऊ, तर आपण कुठेतरी कमी पडलो एक तर आपण जनतेच्या सेवेमध्ये किंवा पक्षामध्ये कुठंतरी आपली कमीपणा आहे, ते भरून काढण्यासाठी मी तेरा वर्ष खूप प्रयत्न केले, झटलो आणि कार्य केले.
काम करावं बरोबर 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 बरोबर. पक्षासाठी झटत राहिले तुम्ही.
आमदारकीसाठी मी आणि आमदारकी आणि खासदारकी दोन्हीही लढाई म्हणजे निवडणुकीसाठी मी स्वतः खासदार, मी स्वतः आमदार म्हणून मी पुढे पुढे राहून पाच पन्नास कार्यकर्ते घेऊन मी कंटिन्यू मी त्यांच्यासाठी काम केलं.
हम्म. हम्म. बढिया. बरोबर.
पण त्याचा मला काही फायदा झाला नाही. पक्षाने मला डावलून टाकलं आणि बाहेरच्या जो उमरेडमध्ये राहत नाही आणि त्याच्या जनतेसोबत, समाजात किंवा पक्षात काही त्याचं कार्य नसल्यावरही त्यांना तिकीट देण्यात आले.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मी पक्षातून थोडासा नाराज होऊन,
काय कारण असू शकतं भाजपने तुमची तिकीट डावलण्याचं?
कारण म्हणजे आता कसं आहे की असं माहीत झालं की बाबा पैसे घेऊन त्यांना तिकीट देण्यात आले, असं म्हणजे चर्चा, सर्वत्र चर्चा, मी नाही म्हणत, असं लोकांची चर्चा आहे हा की बाबा पैसे घेऊन तिकीट देण्यात आले.
अच्छा, म्हणजे पैशाकडे पक्षाने लक्ष दिलं. अच्छा, पण पक्षाने सर्वसामान्य लोकांना पण उमरेडमध्ये तिकीट दिलेली आहे ना?
नाही तर ते म्हणजे दिल्ली म्हणजे त्यांनी पाहिलं की बाबा आपल्याला कोण निवडून येऊ शकते कोण नाही, तर आम्ही बी होतो, त्यांनी सर्वे केला, पण कोणता सर्वे केला, कसा सर्वे केला हे समजलं नाही आम्हाला.
हा. अच्छा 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 अच्छा.
हा, आमची अशी इच्छा होती बा तुम्ही सर्वे करून राहिला तर व्हिडिओ घेऊन सर्वे करा, कोणता हा मतदारपर्यंत, आणि आम्हाला आम्हाला पण माहिती झालं पाहिजे बा खरंच आम्ही सर्वेत मायनस आहो का, जर आम्ही कमी पडलो तर मग ठीक आहे, आम्ही मान्य आहे, आम्ही समर्पण करू तुम्हाला, आम्ही पक्षासाठी करू काम, असं आहे.
हा, मतदारांपर्यंत पोहोचा. बरोबर बरोबर बरोबर. सर्वेमध्ये मागे कुठे राहिलो बा, कुठे कमी पडलो बाबा? हो बरोबर. हो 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 हो. बरोबर बरोबर. मला तिसरा प्रश्न माझा आपल्याला आहे की आपल्या प्रभागामध्ये मला वाटते पाच की सहा उमेदवार आहेत.
हो, पाच पाच आहे, पाच उमेदवार
एक भाजपाचे उमेदवार आहेत, एक काँग्रेसचे उमेदवार आहेत, एक शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत, एक राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आणि आपण अपक्ष आहात.
राष्ट्रवादी पक्ष.
आता या पाचही उमेदवारांमध्ये आमचा जो सर्वे आहे किंवा आमचे जे आम्ही लोकांकडनं मतदारांकडनं माहिती घेतली तर भाजप, काँग्रेस आणि आपल्यामध्ये तिहेरी लढत होण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये संतोष महाजन म्हणून जे आहेत ते पण तुमच्या चौथ्या क्रमांकावर तुमच्यासोबत लढाईमध्ये आहेत.
हो हो
तर या सर्व लढाईमध्ये आपण अपक्ष आहात, अपक्षाला खूप मोठी ताकद लागत असते. आता दोनदा आपण निवडणूक लढले असल्यामुळे आपल्याला काय तेवढं लोकांपर्यंत नाव तुमचं गेलेलंच आहे असल्यामुळे जास्त त्रास जाणार नाही.
हो राज्यात
पण या पक्षा प्रचाराच्या दौरान आपली आघाडी आपण कशी घेणार आहात, या तुमची लढत कोणासोबत असणार आहे?
लढत म्हणजे आता कसं आहे, आता मी ते तर सांगू नाही शकत की लढत म्हणजे तर मला तसं वाटतं की मी विजय होणार.
अच्छा.
कारण असं आहे की मी आता जेव्हापासून मी प्रचार आणि करत आहे तर लोकांचा कल माझ्याकडे आहे.
हा हा.
त्यांची इच्छा आहे की बाबा ज्या जो उमेदवार आहे त्याला तिकीट भेटली नाही म्हणजे तो कार्यकर्ता असून त्याला एवढ्या वर्षापासून काम करत असताना त्याला तिकीट भेटली तर लोकांमध्ये नाराजी आहे.
अच्छा, नाराजी आहे मतदारांमध्ये, पक्षाच्या लोकांमध्ये आणि मतदारांमध्ये नाराजी.
हा हा माझ्याबद्दल आपुलकी आहे त्यांना, त्यांनी मला आशीर्वाद देण्याचं ठरवलं आहे, त्याच्यामुळे मी पुन्हा उत्साहाने मी प्रचार करत आहे.
अच्छा अच्छा अच्छा. दुसरा एक विषय असू शकतो ना की आपण दोनदा लढाई लढलेली आहे, त्याच्यात पराभूत झाले, तर कदाचित मतदार असे वाटत असेल की यावेळेस कमीत कमी हा यांना निवडून द्यावं बाबा.
लढाई लढली आहे, ती पराभूत झालो, यावेळी तरी द्यावा.
माझा चौथा प्रश्न आपल्याला असा आहे की आपण ज्या प्रभागामध्ये राहता त्या प्रभागामध्ये दोन प्रकारच्या झोपडपट्टी येतात, स्लम एरिया येतो, त्या स्लम एरियामधला पाहिजे तेवढा विकास झाला नाही.
हो
मागील रेजिममध्ये त्या ठिकाणी भाजपाचे नगरसेवक होते, त्यांनी कुठली कुठली विकास कामे केली किंवा कुठली कामे त्या प्रभागामधली अजूनही विकासात्मक कामे झाली नाहीये?
सेवक. विकास कामे म्हणजे कसं ते काही वर्षाआधी म्हणजे जेव्हा आपल्या नगर परिषदला काँग्रेसची सत्ता होती तेव्हा जे कामे शासन झाली होती तेच कामे यांच्या हातात झाली.
हम्म. बर.
यांच्या नेतृत्वात कोणतीच कामे शासन नाही झाली.
अच्छा.
आताही काही म्हणजे अस्लम एरियामध्ये नाल्यांची समस्या आहे, पददिव्यांची समस्या आहे, नळाच्या पाण्याची समस्या आहे आणि आपल्या प्रभागात अंगणवाड्या नाही आहे.
बरोबर.
अंगणवाड्या कमी संख्या जास्त आहे.
हम्म.
अंगणवाडी असं म्हणजे एखादी इमारत नाही का बा तिथं अंगणवाडी घेऊ शकते.
बरोबर.
तर ज्या अंगणवाड्या आहे कुठे कोणाच्या किरायच्या घरी, कुठे शाळेमध्ये, मी पण आपली एक घर आहे अस्लम एरियामध्ये, तो दिला होता, मी तर फ्री दिला होता त्यांना अंगणवाडीसाठी.
अंगण अंगणवाडीसाठी. अच्छा.
त्यांनी काही दिवस चाललं पण ते थोडंसं कमकुवत असल्यामुळे मग त्यांनी ते चेंज केलं, पण मी माझ्याकडून दिलं होतं.
बर.
पण म्हणजे असं काहीतरी करायला पाहिजे, शिक्षणाकडे लक्ष द्यायला पाहिजे.
बरोबर.
आता यावेळेस मी आता दुर्गापूर शाळा, ती आपली मराठी शाळा आहे आणि मराठी शाळेतूनच खूप पदावर लोक जातात, कारण इंग्लिश मीडियमवाले पदावर जात नाही, तहसीलदार म्हणा, पटवारी म्हणा, कुठेही.
हो. हो. हम्म. हम्म.
तर आता अशी कंडिशन आहे त्या नगर परिषद शाळेची, तिथे एकूण पटसंख्या एकशे नव्वद आहे, तिथं प्राध्यापक नाही आहे, तिथं प्राध्यापक आला का वापस घेऊन जातात.
हम्म. हम्म.
आणि ऍक्च्युअली कसं आहे, एकशे पन्नासच्या खाली जर पटसंख्या राहिली तर तिथं प्राध्यापक देत नाही, आताचे नियम आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
पण तिथं एकशे नव्वद पटसंख्या असून तिथं आता प्राध्यापक नाही आणि तिथं पाच सहा टीचर्स आहेत, तर तिथूनही एक टीचर्स कधी बुधवारी शाळेत कधी इकडे तिकडे पाठवतात.
हम्म. हम्म.
तर अशा खूप समस्या आहे ज्या म्हणजे रोडाच्या पण समस्या आहे, रोडही नाही बनल्या.
हम्म.
खूप माझ्या स्वतःच्या घराजवळ आहे एक ते प्रभू वट्टू क्षीरसागर म्हणून त्यांच्या रोड एवढा म्हणजे तुम्ही चालू नाही शकत, अशी कंडिशन आहे रोडांची आणि नाल्यांची पण खूप समस्या आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्यांनी समस्या काही दूर झाल्या नाही, त्या समस्या दूर करण्यासाठी मला जनतेला म्हणायचं आहे की बाबा समस्या दूर करण्यासाठी मला निवडून द्या.
हम्म. बरं, दुसरा माझा प्रश्न असा आहे आपल्याला की राजकारणामध्ये धनशक्तीचा वापर मोठ्या प्रमाणात होतो आणि हे तर सर्वीकडे सर्वश्रुत आहे.
हो हो हो.
त्या धनशक्तीच्या याच्यामध्ये आपण कितपत टिकणार स्पर्धेमध्ये?
धनशक्ती आता धनशक्ती तर सगळीकडेच आहे. कोणी पार्ट्या देतात, कोणी दारू देतात, कोणी चिकन देतात, पण माझ्यासोबत जनशक्ती आहे, प्रामाणिक लोक.
प्रामाणिक लोक तुमच्या.
माझे व्हिडिओ पहा, मी जेव्हा ते व्हिडिओ टाकतो माझ्यासोबत गोर गरीब लोक माझ्यासोबत प्रचारासाठी मला एकही रोजीनं बोलवणार. मी आज पाहिलं तर रोजीनं बाया बोलव बोलव आज प्रचार करून राहिले.
बरोबर.
बीजेपी वाल्यांची पण तेच समस्या आहे, काँग्रेसवाल्यांची तेच.
बरोबर.
माझ्या घराजवळच्या बाया स्वतः जातात, त्या सांगतात आम्हाला रोजीनं नेऊन राहिलो.
<laughs>
पण मी म्हटलं माझ्यासोबत, आम्ही तुझ्यासोबत स्वतः येऊ, आम्हाला काही पाहिजे नाही तुझ्याकडून, ते स्वतः मधामध्ये येतात.
अच्छा, म्हणजे मतदारांच्या मनामध्ये तुमच्याबद्दलची आपुलकी आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो हो हो.
काय सांगाल आपण मतदारांना, काय आवाहन करणार आपण प्रभागाबद्दल?
प्रभागाबद्दल मला हे म्हणायचं आहे की जो समाजासोबत आणि आपल्या जनतेसोबत जो रात्रंदिवस राहू शकतो, अर्ध्या रात्री बोल एका हाकेवर येऊ शकतो, अशा व्यक्तिमत्वाला जनतेने निवडून द्यायला पाहिजे, ना की जे अनपढ आहे त्याला ना वाचता येत ना लिहिता येत, कोणी जे बाहेरचं आहे आणि बाहेर राहतात, इथं भलाही त्यांचं घर आहे पण त्याचं राहणं नागपूरला आहे, त्यांचे मिसेस नागपूरला, त्यांचे मुलं बाळं नागपूरला, अशा व्यक्तींना तुम्ही जर तिकीट देणार आहे तर ते काय आपलं खरंच म्हणजे नागपूरमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलांना का उमरेडला थोडी आणणार आहे? म्हणजे ज्यांचं राहणीमान नागपूरमध्ये आहे ते उमरेडात राहू शकत नाही. इलेक्शन झाल्यावर ते तिथं जाऊन बसणार. मग आपल्या ज्या गोरगरिबांच्या समस्या आहेत त्या कशा सॉल्व्ह करणार आहे? का तुम्ही नोकर ठेवणार आहे, का कोणी पीए ठेवणार आहे, का सही लागले ते करणार आहे का? मग जनतेसोबत राहणारा व्यक्तिमत्व निवडून द्यायला पाहिजे जनतेनं. जनतेला मला हे म्हणायचं आहे, तुम्ही जर प्रलोभनात जाता तर हे प्रलोभन फक्त तुमचे इलेक्शन पर्यंतच आहे, त्याच्यानंतर पण पाच वर्ष आपल्याला या प्रभागाचा विकास करायचा आहे, जनतेचा विकास करायचा आहे, ते कसं करायचं? त्यासाठी मी जनतेला म्हणते की बाबा एक वेळा तरी मला माझ्या या विजयाची माळ माझ्या गळ्यात टाका आणि एक नेतृत्व असं नगर परिषदेला पाठवा जे समाजासोबत राहील, समाजाची समस्या दूर करेल, प्रभागाची समस्या दूर करेल, असं माझं म्हणणं आहे.
या ठिकाणी आमच्यासोबत प्रभाग क्रमांक सहा ब चे सर्वसाधारण प्रवर्गातील उमेदवार सुजित हरिभाऊ कुरुटकर, जे एक नव उमद तरुण तडफदार आणि नगर परिषदेमध्ये एक बुलंद आवाज प्रभाग क्रमांक सहाचा जे उचलू शकतात असं नेतृत्व या ठिकाणी आमच्या या चॅनलला आपली मुलाखत, आमच्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आपण आलात. आपला अमूल्य वेळ आमच्या या स्टुडिओला दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.